मित्रांनो, ही राधा ताई चालले द्या, ही ताई चालले द्या. पांडुदादा पूजा ताईला फक्त मी ठेवून घेतले. ही ऐक ना हो बिचारी, मला जायचंय लेकरू माझं, मला जायचंय लेकरू करतोय.
सावतर ऐका,
काय करायचं या लेकराला?
सावतर ऐका लेकरावानी करतात मला. त्यांना म्हणजे ठेवून घेतलं मला म्हणजे लगेच.
आता राहा बरं, इथंच राहा. आता तुम्हाला सोडणार सरावा तुम्ही, तुम्ही सरावा.
काय नको आहे. आज आज लगेच लगेच गाडीत बसवायचं असतंय होय मला.
बांधायला बांधिले ते डांबाला. हा, डांबाला बांधते आम्ही अशी करूनच इथं.
अहो त्यांना खायला पियाला काहीतरी द्या.
जेवण केलं की पण दादा, जेवण केलं की अहो.
हा, म्हणे मी
सगळ्यात अगोदर मला बाजरीची भाकर कालवून दिलं रातचं मटणाचं.
अहो असू द्या.
मग आता चांगलं काय वांगे बटाटे कर बाया, रात्रीचा स्वतःने खाल्लं आणि मला वांगे बटाटे घातलं असं म्हणचाल.
मी काय म्हणते, लेकरांना नाही कुणाला नाही, पण पहिली भाकर खातली मला दिली. आणि भाकरी तर केलं पहिला पांडू दादासाठी, ते तर परत खात नाही वाटतं.
हा, म्हणून पांडुदादाने बघा रात्री थोडं जेवण केलं, आता पोट भरून केलं ना.
नाही नाही काय नाही, पण आता सकाळ सकाळ पोळवर केलं, भाकर केली, भाकरीशिवाय आपल्याला जमत नाही.
बसा घ्यावं, माझं पाय दुखायला लागले. सर बसा खाली बाई.
हा
हो पांडुदादा, मोबाईल उचला, बसा
हा या या.
बसा खाली.
कॅमेरामॅन कोण आहे?
कॅमेरामॅन या.
Come here, don't go there. हा
आवाज काढाय पांडुदादा कसला, मला त्याची नावच येत नाही.
कसला आवाज?
मकर
म्हशीचा म्हशीचा काढू का?
हा.
मला हाक मारलं वाटतंय त्या मकरांचा.
<laughs> कोणाचा?
मकर
मकरंद.
हा, मकरंद.
ते काय म्हणतात मला माहित नाही, पण मकरंद हाय वाटतंय.
मकरंद अनासपुरे. सावळ्या कुंभार वय.
हा
हा सावळ्या.
हा सावळ्या कुंभार वय.
हा काढा बर, काय बी म्हणा.
आता काढतो की. हा या, काय म्हणू सांगा.
म्हणा, ए राधा जा, भाकर खाल्ली नसली तर खाऊन घे पाड दिसत.
अगं दुत्ताळे राधा, अगं तुला का अक्कल नावाची गोष्ट हाय का नाही? <laughs> अगं तुला सर्गात न्यावं लागतं काय रंभेकडं? जा लवकर भाकर खाऊन घे म्हणलं पोटाला, नाहीतर आमच्या पूजा सारखी व्हायची तू.
एकदम फॅन्टॅस्टिक.
छान म्हणलं बर का.
<laughs>
का तुम्हाला कोण बोललंय का? हा? तुम्ही का बरं नाटक करताय का? तुम्हाला पटना का?
आवाज कसा वाटला?
आवाज एकच नंबर वाटला.
टाळ्या हा, कुठला आवाज काढू?
अजून काढा, आता तुमच्या मनान काढा.
हा राधा ताई सांगता सांगा.
निळू फुले
बरं निळू फुले तुमच्यावर डायलॉग काय मारल?
माझ्यावर डायलॉग काय मारल काय माहितीये.
निळू फुलेचा फेमस डायलॉग काय?
बाय वाड्यावर या.
<laughs> होय. अरे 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 अरे. या मायला राधाबाई राधाबाई तुम्ही करू नका घाई. या मायला तुमच्याशी तर काहीच होत नाही. त्याच्यामुळे म्हणतो सांच्याला वाड्यावर चला, या मायला भाकरी खायला चला म्हणलं.
काय करा, तब्येतच असली झाली त्यामुळे सगळे ऍक्टर लोक आमच्याकडे भाकरीवरच वाटत या.
तोंडात सुपारी धरली का?
मिसरी नानाची मिसरी घेतली होती सकाळी, ती खाल्ली.
मिस्त्री कॅमेरा चालू आहे, कॅमेरा तरी नका म्हणू मिसरी खाते बाई. I, I.
मला इथं उभं राहून इंदुरीकर महाराजचा आवाज काढायचा होता.
मग काढा ना.
ते माईक लागतो ना त्याला. हा.
मग दुसरं तुम्हाला कुठला येतं ते काढा तुमचं.
राधा ताई सांग.
आता सनी देओल. सनी देओल मला काय आधी सनी.
नाही, शाहरुख खानचा आवाज.
बरं, सनी देओल.
हा, काढा.
सनी देओल म्हणे. ए पोरांनो, शांतीला जरा. हा, सनी देओल. काय त्यांचा सनी देओलचा डायलॉग सांगा फेमस.
ये हात नाही हात
ओके. ओए राधा, ओए राधा, तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती. हम दोनों के बीच अगर कोई आया, समझो मर गया. और सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा. और समझने की कोशिश कर, ये 2.5 किलो का है. जब किसी पे पड़ता है ना, आदमी उड़ता नहीं और उड़ जाता है. माईक वर माईक वर छान येतात आवाज असा आहे की नाही?
छान छान येतोय बरं. आता माईक कुठं आणून गेले की ते माघारी यावं.
पुढच्या वेळेस तुम्ही माईक लावा.
बर बर.
हा.
पोरगा गाडी चालवत.
आणि तिला चतुर पोरग आहे गोलिया.
शाहरुख खान. हो दादा, शाहरुख.
आता शाहरुख खानचा तू है मेरी किरण.
हा. ए राधा, अरे मैंने तुमसे सिर्फ सच्ची मोहब्बत की है राधा, लेकिन तुम हाँ, हाय. <laughs> ए एव्हरीबडी, ए आवाज काढायचा शाहरुख खानचं काय असतं माहिती का? माईक लागतोय माईक शिवाय आवाज.
आवाज माईक मोठा.
हा, आता इथं मी पोरगी काढायची तुम्ही ऐकायला हा, तसं नाही, माईक लागत म्हणतोय तर तुम्हाला ते माईक द्या तुम्ही, नाही तर ही ट्यूबला बघा माझा 5 मिनिटाचा पोरगी कटाळी
जवळून ये जरा.
कटाळे राव.
माईक धरू धरू.
माईक न मग खड रोपायला लागलं तर.
काय खडरूता लागलं का? हा.
आली बिचाऱ्याला मोबाईल.
हम्म.
हा, काढा आता आवाज.
सांगा आता.
सांगा आता.
हा.
आता आवाजात अजून कोणता आवाज राहिला? ती ती नाही का ती नाही का मकरंद संघ असत ती कोणचा पिक्चर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा त्यातला ती.
ती नाही का?
सयाजी शिंदे.
हा.
सयाजी शिंदे का? बरं ठीक आहे, त्यांना नाही माईक लागायचं, माईकची गरज काढतो. हा, काय डायलॉग बोल सांगा.
डायलॉग होय. त्या ही नाही होय, काय तिचं नाव असतं ती बर काय बी असू द्या डायलॉग पण
हा,
काय म्हणायचं तुमच्या मनात
माझ्याबद्दल बोलायचं हा.
बरं ठीक आहे.
राधाताई बद्दल बोला.
ए पोरांना गप बसा. ए राधा, हा जमायला तुला मी साखर आणायला पाठवली होती, आली मिठाचा खडा घेऊन. हा, तुरु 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 मागे चालती बायांच्या मागं कशी. हा, रुपाची खाणं दिसत ती छान, नाकाचं छान, नजरेचा बाण.
बापरे बाप.
आता मला सर्दी झाली म्हणून जास्त आवाज येणार नाहीतर तुम्हाला दाखवला असता या या रडगा पैलवानाचा हिसका.
त्याला सांगा म्हणायला म्हणा राधाचा भाकरी खाऊ द्याचा.
ए राधा, भाकर खाण्याची कसं एक नंबर गॅरंटी के साथ हा.
सेम टू सेम आवाज काढते ना आणि तीच डायलॉग बोलते.
पण ते ऍक्च्युअली सर्दी सर्दी झाली आणि माईक नाही, ह्या दोन गोष्टी वीक आहेत, नाही तर आवाज is perfect.
अमरीश पुरी राहिले की.
पोरांना शांतीला धरा ना यार, असं का करून राहिला?
आवा शांती गेली की नांदायला माय.
हा? शांती आहे ना.
मोगरा राहिली की मोगरा.
ए रस प्यायला ये म्हणलं माय.
भाकरी खायला ये म्हणलं.
नाही नाही, आवाज नाही आला, ही नाही आवाज आला.
नाही नाही, आवाज नाही आला.
आवाज हाय.
डायलॉग
त्या दिवशी मी ऐकलं की हाय ना ती.
नाही, तो डमी मारला होता.
होय का?
हा, त्या ह्याच्यात आवाज आहे काय, रस प्यायला या कोणाचा राहिला?
अमृतपुरी.
अमरीश पुरी मामा.
अरे भाई लाले, अरे भाई, मैंने तुमसे कितनी बार कहा है, कहा गए सबके सब गांव वाले?
मर गए का?
अरे सबको सांप सूंघ गया क्या? <laughs>
करण अर्जुनच्या पिक्चर मधला डायलॉग.
हा. आणि त्यातला अजून बरेच आवाज येतो तुम्हाला.
पूजा ताईवर एक.
तुमच्या मनात म्हणा घ्या आता, काय आम्हाला नाव काही नाही.
दादा कोणते झालं?
हा, दादा कोण राहिला की.
हा, दादा कोणत्या? ए गप्पा.
त्या मायला, अहो तुम्हाला काय सांगू पूजा ताई, त्या मायला तुम्हाला सांगतो, अहो माझं लग्न होत नव्हतं. आमची मावशी म्हणली, ज्या मायला तुझं लगीन होत नाही तर काय रेड्या संग लावून देऊ का? त्या मायला, त्या मावशीच्या, आमची मावशी म्हणजे त्या मायला तुम्हाला सांगतो, अहो सोशल वर्कर मायला आहे.
लय भारी आवाज काढलं बर का, आनंद झाला तेवढंच हसाय आलं.
अजून.
आवाज मला माईक काल उभा केला असता ना महाराजाच्या नंतर, मला माणसं अजून तासभर गोळी असते ना.
हा हा. गोळी असते ना, पण तुम्ही जाऊन उभा राहत नव्हतं होय तिथं.
पण भुका लय लागल्या होत्या.
मी जेवाय गेलो आणि महाराजांनी कळते सगळंच गायब झालं इथलं. असं झालं.